लक्षात आलं की anxiety आणि पॅनिक अटॅकचा आपल्याला त्रास होतोय. मग थोडं सरांच्या मदतीने आणि जे मी ऑडिओज सराव करत गेले, त्यांनी हे माझं सर्व बरं झालं. तेव्हा कळालं की हे अँझायटी आहे, हे आम्हाला पॅनिक अटॅक येतोय म्हणून. आणि मग त्यानंतर सोबत सोबत माझं पेजही मी चालू केलेलं होतं प्रेग्नन्सी रिलेटेड. तर त्यात तेव्हा बऱ्यापैकी होता चांगला रिस्पॉन्स सुरुवातीपासून. आणि मग मी तेव्हा ठरवलं की मी स्वतः यातून बाहेर पडली आहे, तर मी अजून स्त्रियांना यातून बाहेर काढू शकते ह्या सिच्युएशन मधून. कारण जो एक आईचा गिल्ट असतो तो फार आता सर्व ज्या इथं वैद्य असतील त्यांना माहित असेल की तो गिल्ट फार म्हणजे जर आपण बाळाला पूर्णपणे व्यवस्थित त्याची केअर करू शकत नसू किंवा एखाद्या वेळेस माझ्याकडून माझं बाळ पडलंही होतं तेव्हा, तर त्यामुळे तो आता ओके, ते सगळं भूतकाळाचा स्वीकार झालाय, पण त्यातून मला ह्या स्त्रियांना बाहेर काढण्याची एक संधी मिळतेय. तर ते त्याबद्दल म्हणजे मी सरांचेच आभार मानेल की सरांमुळेच हे मला कळालं की हा, असं आपण यातून बाहेर निघू शकतो किंवा जे काही आपले फिअर्स असतात त्यातून आपण त्याला ओव्हरकम करू शकतो. त्यातलीच मी तुमच्या बरोबर मी अशी ऑनलाईन कन्सल्टेशनच घेत असते सध्या, कारण बाळ लहान असल्यामुळे आणि ती प्रायोरिटी असल्यामुळे मी सध्या माझं ध्येय तर हेच ठरवलंय की ह्या ज्या स्त्रिया असतील आपण त्यांना यातून बाहेर काढायचं. आणि त्यातलीच एक केस मी तुम्हाला सांगेल. आत्ताच मी रिसेंट काउन्सिलिंग केली आहे तिला. ती प्रॉपर मुंबईची आहे. एक पेशंट, तिचं बाळ 8 महिन्याचं होतं तेव्हा. तर तिला असंच विस्मरण आणि म्हणजे सारख्या गोष्टी विसरून, ती मुंबई पोलीसमध्ये कार्यरत होती, पण तिला सारखं भीती वाटणं किंवा सतत विचार येणं किंवा अँझायटी आणि विस्मरण सारखं होत होतं. त्यामुळे तिथल्या लोकांनी तिला थोडे दिवस त्यांना जॉबवरून तुम्ही रेस्ट घ्या असं सांगितलं होतं. तर मी त्यांना मग मी त्यांनी माझ्यासोबत कॉन्टॅक्ट केला, मी त्यांची काउन्सिलिंग केली. तेव्हा त्यांचे मला सिमटम्स कळाले की एकतर विस्मरण होतं आणि पॅनिक अटॅक तर नव्हता त्यांना, भीती होती, अँझायटी म्हणजे छातीत धडधड वगैरे होणं. तर मी त्यांना बॉडी स्कॅन आणि काही सजग कृती सांगितल्या. आणि साधारण 10-15 दिवसामध्ये म्हणजे फॉलोअप चालू होता माझा कंटिन्यू.
<clears throat> 10-15 दिवसामध्येच त्यांनी सांगितलं की मला 60% मला बरं वाटतंय, म्हणजे जे की माझा स्वतःवर कॉन्फिडन्स आलाय असं त्या म्हणाल्या. की आता मला म्हणजे भीती वाटत नाहीये किंवा जे मी सारखं विसरत होते गोष्टी, तर त्या विसरणं बंद झाल्या आहेत. बऱ्याच वेळा पोस्टपार्टम मध्ये विस्मरण हे जास्त लक्षण दिसून येतं अमायगडालाच्या हायपर सेन्सिटिव्हिटीमुळे आणि सतत काळजी या गोष्टी. तर या अशा म्हणजे ऑनलाईन मी माझ्या पेज थ्रू त्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करत असते आणि त्या थ्रू मग त्या स्त्रिया मला कॉन्टॅक्ट करतात.